यंदा पावसाळ्याची सुरुवात जोरदार झाली असून नागरिकांची बाजारात खरेदीसाठी लगबग मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पावसापासून बचावासाठी रेनकोट, छत्री, बॅग्सची खरेदी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या रंगीबिरंगी छत्री आणि रेनकोट उपलब्ध होत आहेत. पुण्यातील शनिपार चौक येथे असलेल्या Shree Swami Bags या ठिकाणी अनेक प्रकारच्या छत्री, बॅग, रेनकोट, कॅप पाहायला मिळत आहेत. अगदी कमीत कमी किमतीत तुम्ही याची खरेदी करू शकता.
पावसाचं वातावरण आहे, पावसामध्ये खूप जोरात पाऊस आला, पुढे पण खूप पाऊस जोरात दिसणार होणार आहे. आणि जसं वातावरण बघतोय आपण, पावसाचं वातावरण नेहमी बदलतंय, तर पाऊस जोरात होण्याची शक्यता पुढे खूप आहे. त्याच्यामुळे सगळी लोकांनी रेनकोटची खरेदी खूप जोरात सुरू केली आहे. तर स्वामी बॅगमध्ये आम्ही आलेलो आहे आणि स्वामी बॅगमध्ये आता आम्ही शॉपिंग करतोय रेनकोटची. तर आता आम्ही रेनकोट सर्वांनी घेतले, तसेच आवाहन करतो की सर्वांनी देखील रेनकोट घ्यावे आणि तसंच पावसापासून वाचावं, सुरक्षित राहावं आणि आजारापासून देखील सुरक्षित राहावं.
नमस्कार, माझं नाव नितीन पवार. सध्या पावसाची सुरुवात झालेली आहे जोरदार. पुण्यामध्ये पावसाने खूप हजेरी लावली आहे. त्यामुळे मी आज रेनकोट आणि छत्री ते खरेदी केली आहे स्वामी बॅग्स, शनिवार पेठ येथे. त्यांच्याकडे चांगल्या व्हेरायटीज असतात आणि कायम विश्वासाचं दुकान आहे हे. तर माझं तर खरेदी झाली आहे, तुम्ही पण करा, पावसाळा एन्जॉय करा आणि काळजी घ्या. Thank you.
मेरा नाम स्वप्निल, मैं यहाँ पे पिछले 3 साल से आ रहा हूँ और ये सेकंड मेरा रेनकोट है और बहुत सारे लोगों को मैंने यहाँ पे रेफ़र किया है.
Shree Swami Bags हे सन 1977 पासून ते आजतागत या क्षेत्रात कार्यरत असून ग्राहकांना उत्तम व दर्जेदार सेवा देण्यात एक विश्वसनीय नाव आहे. श्री स्वामी बॅगचे संचालक श्री राहुल जगताप आणि त्यांचा अनुभवी स्टाफ ग्राहकांना त्यांच्या पसंतीनुसार खरेदी करण्यात चांगलीच मदत करतो. शनिपारसोबतच सिंहगड रोड आणि धनकवडी, सातारा रोड येथे देखील श्री स्वामी बॅग्सच्या शाखा असून प्रत्यक्ष खरेदीचा अनुभव आपण घेऊ शकता. यासोबतच फ्लिपकार्ट, ॲमेझॉनच्या माध्यमातून घर बसल्या देखील सेवा यांच्या वतीने उपलब्ध करून दिली जाते.
रेनकोटची तयारी, शाळा चालू होईल त्याची तयारी, विविध आंब्रेला सध्या पूर्ण बाजारात उपलब्ध झालेले आहेत. तर रेनकोटची मागणी पाहताल तर सध्या बिग पॉन्चूची मागणी सगळ्या मोठ्या प्रमाणात येते. फ्री साईज पॉन्चू सध्या बाजारात नवीन ट्रेंड आहे. आणि किड्स अम्ब्रेलामध्ये बघताल तर मॅजिक छत्री, जे पाऊस पडल्यानंतर त्याचा रंग बदलतो, असे नवीन ट्रेंड बाजारात विविध प्रकारचे उपलब्ध झालेले आहेत. क्लिअर ग्लास सारखी दिसणारी क्लिअर छत्री ही पण सध्या बाजारपेठेमध्ये बरंच त्याची मागणी आहे. त्या प्रकारे स्कूल बॅगमध्ये बघताल तर नवीन कार्टून, टिफिन बॅग मध्ये बघताल तर नवीन जे काय कॅरेक्टर आहेत त्याची मागणी कॅरेक्टर वाईज पसंती होऊन त्या गोष्टीला गिऱ्हाईकांची मागणी वाढत आहे. रेनकोटची रेंज पाहताल किड्स मध्ये तर साधारण 395 पासून ते 1200 रुपयापर्यंत वेगवेगळ्या कंपन्यांचे 40 प्रकारचे ब्रँड उपलब्ध आहेत. 15 ते 20 प्रकारच्या ब्रँडेड छत्र्या आणि इम्पोर्टेड छत्र्या, विविध प्रकारच्या छत्र्या उपलब्ध आहेत. छत्र्यांची रेंज 175 रुपयापासून ते 1800 रुपयापर्यंत वेगवेगळ्या ब्रँडच्या किमतीनुसार, क्वालिटीनुसार त्याचे रेट आहेत. लेडीजचे रेनकोट बघताल तर 595 पासून 1000-1500 पर्यंत त्याची ब्रँड वाईज रेट वेगवेगळे आहेत.